बांधकाम विभाग पंचायत समिती कुर्डुवाडीचा सावळा गोंधळ. कार्यालयीन कामकाजाच्या वेळेत ना अधिकारी ना कर्मचारी कार्यालयात उपलब्ध. सर्वसामान्य जनता त्रस्त, अधिकारी मात्र मस्त. आज दिनांक 21/6/2024 रोजी वंचित बहुजन आघाडी माढा तालुका अध्यक्ष MD Sable हे बांधकाम विभागाचे शाखा अभियंता श्री हंडे साहेब यांना एका महत्त्वाच्या कामाबाबत चर्चा करण्यासाठी गेले असता अजब प्रकार बघायला मिळाला आहे. परंतु बांधकाम विभाग हा सुन्न पडला होता. लाईट फॅन चालू होते, चक्क प्रकाश पडला होता. लोक कामासाठी ये जा करत होती, परंतु बांधकाम विभागात ना अधिकारी होते ना कर्मचारी होते, फक्त रिकाम्या खुर्च्या होत्या. एक दोन कर्मचारी गप्पा मारत बसले होते. त्यांच्याकडे शाखा अभियंता श्री हंडे साहेब यांच्याविषयी चर्चा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देण्यास सुरुवात केली. त्यानंतर MD Sable यांनी संबंधित कर्मचाऱ्यास हालचाल रजिस्टरची मागणी केली असता आम्हाला याबद्दल काहीच माहीत नाही असे त्यांनी सांगितले. त्यानंतर तालुका अध्यक्ष यांनी तक्रार पुस्तिका मागितली, मात्र तेही त्यांनी न दिल्याने साबळे यांनी अनोख्या पद्धतीने गांधीगिरी मार्गाने अधिकारी कर्मचारी यांच्या रिकाम्या खुर्च्यांना हार घालत आपला संताप व्यक्त केला आहे. संपूर्ण विभाग कोणालाही कसलीही कल्पना न देता गायब होत असेल तर गटविकास अधिकारी म्हणून माननीय सुळे साहेब काय करत असतील हा माझ्यासह सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. गटविकास अधिकारी या सर्व कर्मचाऱ्यांवर अंकुश ठेवण्यात कुठेतरी कमी पडत आहेत असंच सध्याच्या वातावरणातून दिसत येत आहे. जर सगळे कर्मचारी अधिकारी ही मीटिंगला गेले असतील तर हालचाल रजिस्टर देण्यास कर्मचाऱ्यांनी विरोध का केला असेल, त्यांनी तक्रार पुस्तिका का दिली नाही, याबाबत गटविकास अधिकारी म्हणून या सर्व गोष्टींकडे कसे बघणार हे मात्र पाहणे गरजेचे राहील. असे कर्मचारी अधिकारी कार्यालयीन कामकाजाच्या वेळेत बाहेर फिरत असतील तर सर्वसामान्य नागरिकांनी कोणाकडे दाद मागावी? शाखा अभियंता श्री हांडे साहेब यांना दूरध्वनीद्वारे संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी काहीच प्रतिसाद दिला नाही. हे सर्व प्रश्न येऊन पुराव्यासह लवकरच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांना भेटणार आहे, अशी आमच्याशी बोलताना MD Sable यांनी सांगितले. साबळे यांच्या या अनोख्या आंदोलनामुळे बांधकाम विभाग कुर्डवाडी यांची मात्र नाचक्की झाली हे सत्य स्वीकारावं लागेल.
सर्वांना नमस्कार. मी वंचित बहुजन आघाडी माढा तालुका अध्यक्ष. आज बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता माननीय हंडे साहेब यांच्या केबिनमध्ये मी आलोय. त्यांचं संपूर्ण ऑफिस आता बघितलं तर सगळ्या ऑफिसमध्ये खुर्च्या रिकाम्या आहेत आणि आम्ही 4 दिवस झालं एका उजनी ग्रामपंचायतीच्या विषयासंदर्भात साहेबांना भेटण्यासाठी येतोय. सीओ मॅडमनं चौकशी लावलेली असताना साहेब इथं उपलब्ध नाहीत, फोन उचलत नाहीत. या ठिकाणी असणारे कर्मचारी उद्धटपणे सगळ्यांशी वागतायत. तक्रार पुस्तक मागितलं तर तक्रार पुस्तक यांच्याकडे नाही. हालचाल रजिस्टरमध्ये काय नोंद केली आम्हाला बघायला दाखवा म्हणलं तर ह्यांनी आम्हाला कुठल्याही पद्धतीचं सहकार्य केलेलं नाही. त्यामुळे बांधकाम विभागाचा हा भोंगळ कारभार, हे अधिकारी नुसतं पैसे घ्यायला आहेत का, पगारी घ्यायला आहेत का? जनतेची कामं करण्यासाठी शासनाने यांना या ठिकाणी बसवलेलं आहे, परंतु हे हंडे साहेबासारखे मुजोर अधिकारी या ठिकाणी कामावर उपलब्ध नाहीत. आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांना भेट द्यायला ते गेले असतील, त्या ठिकाणाचं यांनी हालचाल रजिस्टरमध्ये कुठल्याही प्रकारची नोंद केलेली नाही. एकही कर्मचारी या ठिकाणी उपलब्ध नाही. संपूर्ण ऑफिस रिकाम आहे. त्याचा जाब मी आता वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारल्याशिवाय राहणार नाही. याची काळजी घ्यावी आणि ज्या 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 तक्रारी आहेत हांडे साहेबांच्या विभागामध्ये, त्या हांडे साहेबांनी तात्काळ सोडवाव्यात. आणि हांडे साहेबांचा आज मी या माझ्या पक्षाच्या वतीनं आज जाहीर निषेध करतो आणि देव त्यांना सद्बुद्धी देऊ द्या की त्यांनी उद्यापासून कामावर यावं, रेग्युलर वेळेत यावं आणि जनतेची सेवा करावी. धन्यवाद. जय हिंद.